नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आम्ही जातोय मार्केटला. कुठे जातोय गायत्री? मार्केटला. <laughs> चला, आज शनिवार आहे, ते गायत्री म्हणे चला मार्केटला जाऊ. ते काय ते गहू वगैरे आणायचे आहेत. परत चला म्हटलं चिकन पण घेऊन येऊया तिकडनं. आणि त्रिशूला पाणीपुरी पण खायची आहे. हा त्रिशू, पाणीपुरी खायची आहे तुला? काय खायचं आहे? रेडी होते तू?
पोनीटेल बांधू, पोनीटेल राहू दे ना आता, चल ना, उशीर झाला.
चल, पोनेटल नको बांधू, राहू दे असं. चल, पाऊस येईल, चल. ते पाऊस पावसाचं वातावरण झालंय मित्रांनो. चला, तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवतो मी. पाऊस नाही येणार? अच्छा ठीक आहे, बघू जर पाऊस आला तर ठीक आहे, नाही आला तरी ठीक आहे.
चल, शूज घाल.
चला मित्रांनो, भेटू आपण म्हणजे पुढे बाहेर जाऊया आपण, तिथलं वातावरण दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, जाऊया आता मार्केटला. मित्रांनो, आता अर्ध्या तासापूर्वीच पाऊस पडून गेला. ते बघा तुम्ही सगळं ओलं बघता ते ते बघा त्रिशू कशी लंगडत चालते. म्हणजे मित्रांनो, ती कालच गॅलरीमध्ये पडली ती, त्याच्यासाठी तिच्या पायाला लागलं. तर चला तर आता आपण मार्केटला जाऊया. तुम्हाला तर रस्ता माहितीच आहे आणि पुढे पण तुम्हाला एक रस्ता दाखवतो, तो आपला सरळ डायरेक्ट मार्केटला जातो. हे बघा, आपला राईट साईडला कुठलं, सॉरी लेफ्ट साईडला मस्त स्कूल वगैरे आहे. त्याच्यानंतर गायत्रीला बोललो, म्हटलं चिकन घ्यायचं ना. गायत्रीला बोललो तू इथं थांब म्हटलं, मी चिकन घेऊन येतो म्हटलं. ते बघा तुम्हाला दाखवतो चिकन वगैरे. हे बघा चिकन वगैरे घेतलं. म्हणजे मित्रांनो, गायत्री बोलली की आपण पाणीपुरी खाऊया. म्हटलं चल खाऊया म्हटलं पाणीपुरी. म्हणजे आम्ही नेहमी याच माणसाकडे पाणीपुरी खातो हा मित्रांनो. वीस रुपये प्लेट आहे मित्रांनो आणि एकदम सुंदर म्हणजे भारी एकदम चव लागते त्याची पाणीपुरी. हो, बाजूला पण पाणीपुरीवाला आहे, पण तिकडे काय जात नाही. तसं काही नाही, आज जर नसला तर तिकडे जातो मित्रांनो. मस्त शनिवार रविवार राहिला ना तर आम्ही मस्त इथंच पाणीपुरी खायला जातो. बघा मस्त गाळा, छोटी ट्रॉली आहे मित्रांनो त्याची पाणीपुरीची, पण एकदम भरपूर चालते मित्रांनो आज शनिवारी म्हणून, नाही तर रविवारची एकदम भरमसाठ चालते. बघा असे बाहेरचे लोक येऊन धंदा वगैरे करतात, एकदम म्हणजे व्यवस्थित चालतो त्याचा व्यवसाय. म्हणजे पुढे चालू दे तसं तसं काय आपल्याला टेन्शन नाही आहे. तसंच आपल्या मराठी लोकांनी पण मुंबईत यायला पाहिजे ना, असे छोटे मोठे धंदे करायला पाहिजेत. पाणीपुरी असो, वडापाव असो, काही करू शकतात मित्रांनो. तर ठीक आहे, तो एक भाग वेगळा झाला. तर गायत्री बोलते चला म्हणे आपल्याला ते मसाला वगैरे घ्यायचा आहे. म्हटलं चल जाऊया म्हटलं. त्याच्यानंतर तिला ते कानातले दिसले, तिकडे गेली ते. तुम्हाला तर माहिती आहे बायांचं तसंच असतं. गायत्रीला म्हटलं चला आपण मसाला वगैरे घेऊया म्हटलं आधी. मग नंतर मसाला घ्यायला गेलो मित्रांनो. हा बघा आपला खानदेशीसारखा मसाला, म्हणजे खानदेशी मसाला नाही भेटत मित्रांनो, पण तो काळा मसाला बोलतात ना तो घेतला. जिरं मसाला वगैरे काय असतं ते भरपूर असतं त्याच्यामध्ये. चला तुम्हाला मच्छी मार्केट पण दाखवतो मी. हे बघा मच्छी मार्केट. आणि तर असं म्हणजे स्वस्त बिस्त काय नाही मित्रांनो, थोडं फार दहा वीस रुपयाचाच फरक असतो. होलसेलमध्ये दुसरीकडे जायला लागतात घ्यायला. त्याच्यानंतर गायत्री बोलली मला रस प्यायचा आहे म्हणे. म्हटलं चल जाऊया रस प्यायला. ते बघा रस, या माणसाला मी चार वर्षापासून बघतोय. रसची गाडी मस्त इथं लावली आहे. वीस हजार रुपये त्याचा गाळाचा भाडा आहे मित्रांनो.
म्हणजे गाडा जो घेतलाय ना तो त्याचं भाडं भरतो मित्रांनो, वीस हजार भाडं आहे तो पण म्हणजे माझा मित्रासारखाच आहे. तर आता आम्ही रस वगैरे पितोय तेव्हा त्रिशू त्रिशूने मला पण दिला आणि ती पण पिते, तिला खोकला वगैरे. त्रिशूला म्हटलं चला आता जाऊया आपण, तिला ते भिंतीवरती चालायचं होतं, तर तिचा पाय दुखतोय त्याच्यामुळे काय चालत नाही. तर गायत्रीला तिकडे थांबवलं, त्याच्यानंतर त्रिशूला ती रिक्षा दिसली. चला मित्रांनो आता भाजी घेऊया आपण, भाजी घ्यायची होती. गायत्री, ए गायत्री काय घेते?
हा टमाटर
हे बघ, ही त्रिशू बघ, दे त्रिशूला एक टमाटर दे.
टमाटर खायचंय तिला, तुला टमाटर पाहिजे.
ते टमाटर खायचं आहे तिला. गाजर दे तिला, गाजर खायचं आहे.
गाजर नाही नाही
दे ना एक छोटा वाला गाजर दे गायत्री.
थांबा देते, थांबा.
हे बघ, हे बघ, हे बघ काय काय त्रिशू, हे बघ कांदे बटाटे, हे बघ काय बनाना, भेंडी, मिरची.
काय घेतले टमाटर?
बनाना कुठे? बनाना कुठे दिसतात?
बनाना ते बघ ना, हे काय बनाना आहेत नाही तर हे बघ बनाना.
आहे.
हे ते छोटं वाला गाजर बघ ना काहीतरी आहे का तिथं. मित्रांनो हे बघा, हे टमाटर वगैरे घेतोय, म्हणजे आम्ही रोजच इथं घेतो, म्हणजे भाजीपालावाला रोजचा जे काही उधार लागला तरी इथं घेतो
म्हणजे टमाटर घेतलेले सांडले जात आहेत.
नाही बघ, ते देऊन दिलं.
आम्ही. ते शिवबाई आमच्या घराकडेच राहतात. घ्या, तिला गाजर खायचंय, हा खा.
थोडस दिलं मला हे.
ए, म्हणजे खूपच फ्रेश असा भाजीपाला असतो मित्रांनो इथं. म्हणजे आमचा नेहमीचा जेव्हापासून मी आता बऱ्याच वर्षापासून राहतोय, नाही तर इथं तर इथूनच भाजीपाला घेऊन जातो मी. गायत्री किती घेते टमाटर?
एक किलो
नको एक किलो कशाला, अर्धा किलो घे ना.
एक किलो
तसं नाही, नरम पडून जातात ते, बाकी काय नाही. मग लागल्यास कांदे बटाटे ते एक किलो घेतलेले परवडतात.
कांदे घेऊन गेलेली मी काल.
हा का, हा, चालेल घे मग आता टमाटर, कारण की ते खराब नको व्हायला, बाकी काय नाही. अजून काय घेतेस बा भाजीला?
हा हा मसाला दे दो.
हरा मसाला
हा चिकन चिकन बनवायला.
चिकन बनवायला. शिवबाईला नाही बोलवत जेवणाला?
भैया भाजीपाला कौन विकेल,
ये देखो भाई, आपको नहीं बुला रही है खाने के लिए.
सब्जी कौन बेचेगा इधर, इधर से खाना खाने आए
<laughs>
खाना खाने में भी सभी नहीं होता है. बोलो जाओ खाओ आराम से, बस हो गया.
तो कौन सा भी बता
ये डाला हूँ मैं।
घे ना, सगळे चांगलेच आहेत ना गायत्री.
मैं ये डाला हूँ, मैं ये डाला हूँ।
हे बघा मित्रांनो, इकडे सगळा शूटिंगचा एरिया, जेवढे पण पुढे बघणार तुम्ही सगळे शूटिंगचे बघले. आता अजय देवगणची पण शूटिंग चालू आहे, परत ती फिर हेरा फेरी थ्रीची पण शूटिंग चालू आहे मित्रांनो.
निकालिए अपने खराब करके बताऊंगा
सगळे शूटिंगचे बंगले आहेत.
ही नहीं, मेरा नाम
हे बघा इकडे पण शूटिंगचेच बंगले आहेत. आम्ही इकडेच राहतो हा मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे.
आप खुद डालिए.
हारा मसाला कितीचा घेते गायत्री?
दो और है इसमें, चलो ठीक है.
टेन रुपीजला
चलो एक मैंने दिया है, लेकिन दो और है, तो वो कौन मैं थोड़ी लिया.
टेन रुपीजचा. हे बघा वातावरण.
अहो या देत नाहीये, दोन खराब टमाटर टाकले बोलते तिथं तुम्ही, भैयाने टाकून दिले.
काय नाही देते. हा काय?
खराब ये तीन डाली, एक मैं निकाल दिया, अब बोलती आप ही डाले हैं.
नाही भैया नाही, हमने डाला.
तो मैं नहीं तो ठीक है, ये तो आप ही निकाली हो ना.
दे ना.
नहीं है
कड़ी पत्ता है ना उसमें?
नहीं.
है ना?
नहीं, खराब नहीं है.
झूठ बोल, देखा, घर पे रहेगा ना, भाभी के पास से दो टमाटर लेके जाएंगे.
पुदिना. पुदिना पण घेऊन ये गायत्री, पुदिना टाकायला सांग ना.
मैं थोड़ी निकाल के दिया हूँ.
देखा टाकते.
हे बघा मित्रांनो, दहा रुपयाचा हरा मसाला मस्त. कोथिंबीर भेटते, कढीपत्ता भेटते, अद्रक भेटतो, परत मिरच्या भेटतात.
खराब नहीं है, देख लो.
हे हरा मसालाचा मस्त आहे ना गायत्री पण?
हाँ ना.
देखो, नहीं, उसे मजाक.
अरे रहने दो ना, जान दो ना, एक दो टमाटर खराब है तो क्या हुआ उसमें?
नहीं नहीं, उसे मजाक किया, वो एक निकाली है ना इसलिए.
वो आपने ही डाला था, सच में झूठ बोल रहे हैं आप.
चलता है, रहने दो.
कसम से मैं नहीं डाला, मैं नहीं डाला, मैं बोला नहीं डाला हूँ.
वो देखो आपने, हाँ, टमाटर टाकून दिलेला भैया.
अरे राहू दे ना, एखादी टमाटर खराब आहे तर काय झालं गायत्री?
एक लिंबू दे दो.
मित्रांनो, खूपच भारी वातावरण आहे आता, म्हणजे पावसाचं तर काय वातावरण वाटत नाहीये, पण म्हणजे अर्धा एक तासापूर्वीच पाऊस पडून गेला मित्रांनो.
नहीं भैया, कल एक ही गड्डी थी, भैया ने दी नहीं मेरे को.
एवढा पण नाही, थोडाफार पाऊस पडला फक्त. ते बघा तुम्ही, पाणी जमा ब- झालेलं बघू शकता.
बीस में मंगा तो दे देना चाहिए ना.
काय?
छब्बीस रुपया वो खरीदी बोलते.
शिवाय अभी मार्केट में बीस रुपये का हरा मसाला देते.
नहीं.
हाँ मग?
दस रुपयाला देना, ये बीस का दस का ही देते भैया, ये कुछ भी बोलते.
हम्म. अरे नाही, मार्केटला
ये लेने नहीं जाते ना, सब्जी में जाते ना, इसलिए मैं थोड़ा.
नहीं, अच्छा है वो शिव भैया पहचान वाला, इसके लिए दस रुपये में दे देता है.
क्या भैया, वो देखो नीचे गिरे.
काय काय पाहिजे?
नींबू शोधतोय तो भैया.
लिंबू होता ना?
नहीं होता ना.
न होता. किती झालेत गायत्री?
कितना हुआ भैया?
हेलो.
पैंतीस रुपया.
किती?
Thirty five.
Thirty five?
हाँ.
बस नाही, जास्त असेल ना. टमाटर काय किलो आहेत?
तीस रुपये.
हा, मग तीसचे टमाटर आणि अं, निंबू एक पाच.
पाच हरा मसाला.
हा बरोबर, थर्टी फाय. अजून काय भाजीला बघ ना, काय घ्यायचंय तर.
Five forty five.
पण भाजीला अजून काय घ्यायचंय का?
नाही. उद्या तुम्ही घरी फोर्टी फाय झाले, Forty five.
हे मग तेच, मग पस्तीस कसे झाले? टमाटर किती? तीसचे ना? मग फोर्टी फाय झालेत ना. मी पण पस्तीस कुठे बोलतोय. <laughs> काय आलं त्रिशू? हे बघा त्रिशू, त्रिशू आणि मी थांबलोय इथं.
ऐका ना,
<laughs> काय घेते अजून?
शिमला मिरची घ्या काय?
शिमला मिरची नको ते काय, उद्या काय पावभाजी थोडी बनवायची आहे, शिमला मिरची कशाला पाहिजे?
हा. पैसे द्या भैया, चला.
फोर्टी फाय ना? ठीक आहे. चला मित्रांनो, अं, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता भाजीपाला वगैरे घेऊन झाला आहे, अं, म्हणजे बघू आता घरी गेल्यावर परत व्हिडिओ बनवतो मित्रांनो. चला भेटू आपण पुढे. काय झालं, तुझ्याकडे चावी नाही काहीतरी?
मग.
ठीक आहे, चावी घे. मला वाटलं तू चावी घेऊन पुढे आलीस म्हटलं. काय खातेस तू? टमाटर? <laughs> यो ये, मम्मी टमाटर खाते बघ गायत्री. मम्मी गायत्री टमाटर खाते. <laughs> लाईट चालू कर गायत्री.
करते ना, या.
चला बाबा, आलो फायनली घरी आलो.
या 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 या, तुमचं स्वागत आहे घरी, या या या.
ये घे त्रिशूला घे. ओ बापरे. हे बघा मित्रांनो, परत ते आता भाजीपाला घेऊन आलो. परत त्रिशू बोलली की वेफर पाहिजे म्हणे, परत तिला वेफर घ्यायला गेलो. तर भाजीपाला कुठे ठेवलाय? ठेवला तिथं भाजीपाला. हे पाणी किती वाजता आहे गायत्री?
आता.
दहा वाजता. टाकी तर भरलेली आहे. आत- तू जास्त तू जास्त थकून गेली वाटतं.
लय थकली मी
हे शूज काढ गायत्री तिचे.
माझी बाजू बोलावे.
पाय दुखायला लागलेत.
चालत काय नाही.
त्या पोपटासारखी चालायचा धड नाही.
चालेल मित्रांनो, चला आलोत आम्ही फायनल घरी आता मार्केटमध्ये जाऊन. अजून म्हणजे बऱ्याच गोष्टी घ्यायच्या त्यात, पण म्हटलं जाऊ दे आता मी उद्या एकटाच जाईल ना तेव्हा घेऊन येईल म्हटलं. ते किराणामधनं थोडा अर्धा किराणा करायचा होता, पण म्हटलं जाऊ दे उद्या रविवार आहे, शनिवार रविवार कशी मला सुट्टी असते तरी शनिवारी आम्ही फिरायला जातोच. तुम्हाला तर दाखवलंच आमचं मड मार्केट वगैरे. परत आम्ही रविवारी बीचवरती फिरायला जाणार, तर बीच दाखवणार मित्रांनो. चला बाय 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 कर गायत्री.
Bye bye bye.
Like करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
हो, बाय बाय.